Constable manju या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता सत्या आणि मंजूच्या खोलीचा ताबा आजोबांनी घेतल्या असल्या कारणाने सत्या आणि मंजूला वर टेरेसवर झोपण्याची सोय करावी लागलेली असते. आता खूप थंडगार वारा असतो आणि तेव्हाच सत्याने मस्त अंथरूण घातलेलं असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला मायाने सपना आणि कवी सवीला इथे बोलवलेलं असतं आणि हे आजोबा नेमके कोण आहेत, त्याचबरोबर आत्तापर्यंत कुठल्याच कार्यक्रमामध्ये आपण ह्यांना पाहिलं नाही, मग आत्ता आपण ह्या फोटोमध्ये ते दिसतायत का ते शोधूयात असं म्हणूनच त्या सगळ्याजणी इथे बसलेल्या असतात. आणि इथे खूप जुने फोटो असतात, लग्नाचे असतात, त्याचबरोबर इथे बरेचसे इथे काही कार्यक्रमाचे असतात. हे सगळे काही फोटो इथे असल्या कारणाने त्या आता शोधत असतात. तेवढ्यातच आता इथे माया पप्पांना फोन करते म्हणजेच मिस्टरांना, आणि तेव्हाच ती इथे फोन न लागल्यामुळे इकडे आता सपना म्हणत असते, बापरे आई फोनसुद्धा लागत नाही. तर इकडे आता मंजू म्हणत असते, पण हे काय रे सत्या, एकच ब्लँकेट आणलंस? तेव्हा तो म्हणत असतो, मग किती ब्लँकेट आणायचे आहेत, एकच तर आणावं लागणार होतं ना. आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते, अरे खोलीमध्ये झोपतो तेव्हा एक ठीक होतं, एक ब्लँकेट आणायचं, पण आता आत्ता इथे कसं काय आपल्याला एक ब्लँकेट चालणार आहे. तेवढ्यातच आता इथे जो सत्या आहे तो म्हणत असतो, का नाही चालणार, बायको आहे तू माझी आणि त्याचबरोबर मला तर चालूच शकतो. आणि तेव्हा ती लगेचच त्याला म्हणत असते, पण सत्या हे काय, तू असं झोपणार आहेस का? तेवढ्यातच सत्या म्हणत असतो, म्हणजे असं म्हणजे मला नाही समजलं. अरे म्हणजे हा दिवसभर असा शर्ट घातलेला आहेस, मग असं झोपणार आहेस का तू? तेव्हाच तो म्हणत असतो, हो मग काय, तुम्ही मला आता खरंच वेगळंच काहीतरी वाटतंय तुमच्याकडे बघूनच. आता इकडे दुसऱ्या बाजूला सपनाच्या हातामध्ये काही फोटो असतात आणि ते इथे माया आणि त्याचबरोबर ती पप्पांच्या लग्नातले काही फोटो असतात. तेव्हाच इथे सपना म्हणत असते, वा वा मम्मी, तुम्ही कसल्या कूल दिसत होता, त्याचबरोबर तुम्ही कसल्या सुंदर दिसत होता, खरंच हे सगळं पाहून मला खूपच छान वाटतंय. तेवढ्यातच इथे कवी म्हणत असते, वा वा वा, so gorgeous, so beautiful, so elegance असं इथे ती म्हणत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला आज खूप कितीतरी दिवसाने हे दोघंजणं असे उघड्यावर म्हणजेच टेरेसवर झोपलेले असतात आणि असे झोपल्यामुळे त्यांना वरती वरती आकाशामध्ये चंद्र त्याचबरोबर तारे हे सगळं दिसत असतं. आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते, किती दिवसांनी मी चंद्र बघते. तेव्हाच इथे सत्या लाईन मारत असतो, तो म्हणतो, मी तर रोजच चंद्र बघतोय. तेव्हा ती म्हणते, मला नाही सांगितलं कधी, मग चंद्रालाच कसं सांगणार की मी रोज चंद्र पाहतोय ते. तर इकडे मात्र हे सगळे फोटो पाहिल्यावर आता कवी म्हणत असते, नाही नाही शे, कुठेच फोटो नाही आहे, नाही नाही सापडतच नाही आहे. तेव्हा माया म्हणते, अगे भवाने हो, शोधा शोधा. पण आता सपना म्हणत असते, मम्मी खूप झोप आली हो, तर मला जाऊ दे ना झोपायला. आणि तेव्हाच इकडे आता खूप उशिरा झोपल्यानंतर ह्यांना मध्येच मच्छरं चावायला लागलेले असतात. मच्छरं चावायला लागल्यावर आता सत्या म्हणत असतो, मी दोनच मिनिटात येतो, असं म्हणूनच तो दोन मिनिटात जातो आणि इथे मच्छरदाणी घेऊन येत असतो. आता मच्छरदाणी आणल्यानंतर हे मस्तपैकी बांधतो आणि तेव्हा तो म्हणतो, आता तुम्हाला अजिबात मच्छर चावणार नाही, मग तुम्ही आता फुल एन्जॉय करू शकता किंवा छान शांतपणे झोपू शकता, असं म्हणूनच लगेचच तो तिला मिठीत घेऊन झोपतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता माया झोपलेली असते आणि ती म्हणत असते, नाही मी आता हे म्हातारं आहे ना तोपर्यंत आजारपणाचंच नाटक करते. आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माया उठते आणि तिला कसला तरी आवाज येत असतो. कसला तरी आवाज आल्याबरोबरच आता ती बाहेर उठून येते. अख्ख्या घरामध्ये ती शोधण्याचा प्रयत्न करत असते, पण कुठे काहीच सापडत नाही आणि कुठे काहीच न सापडल्यामुळे कोण ओरडते कोण ओरडते असा इथे ती आवाज करत असते. तेव्हा सपना आणि जयदासुद्धा आलेले असतात, कवी सवीसुद्धा येतात आणि म्हणत असतात, कोण ओरडतंय, पण बहुतेक मम्मी तिकडचा दरवाजा उघडा आहे, बहुतेक बाहेरूनच आवाज येतोय, चला बघूयात, असं म्हणूनच ती लोकं बाहेर येतात. बाहेर आल्याच्या नंतर आजोबा बाहेर उघड्यावरती तोंड धुत असतात आणि तोंड धुत असताना गुळण्या करत असतात आणि तेव्हा इथे ही लोकं त्यांना पाहतात. आता ह्या लोकांनी त्यांना पाहिल्याच्या नंतर, अहो असं कोण गुळण्या करतं, असं कोण काय करतं? तेव्हाच आजोबा म्हणत असतात, अरे असं काय करताय, मला काही भूत बघितल्यासारखं असं का वागताय तुम्ही माझ्याबरोबर, आणि त्यासोबत हे सगळं काय चाललेलं आहे, अहो तुम्ही अशा का गुळण्या करताय, सगळं काही काय आहे, आणि त्याचबरोबर असं उघड्यावर कोण तोंड धुतं? तेव्हाच आजोबा म्हणतात, मी धुतो, मी तोंड धुतल्यामुळे इथे सगळं शरीरातलं जे पित्त आहे ना ते इथे बाहेर पडतं. आणि काय गे ए नटवे, पदर कुठं आहे पदर तुझा? लगेचच आता इथे सपना आणि माया डोक्यावरती पदर घेतात आणि काय गे ए तुम्ही दोघी चंगू मंगू, ओढण्या कुठे आहेत तुमच्या? आणि चंगू मंगू म्हणल्यावर दोघीसुद्धा एकमेकींकडे पाहत असतात आणि धावतच आतमध्ये निघून जातात. तेवढ्यातच आता माया लगेचच इथे खाली बसत असते, कारण आजारपणाचं नाटक जे करायचं असतं. तेवढ्यातच आता जे आजोबा आहेत ते म्हणत असतात, ए सुनबाई सुनबाई चहा टाका माझ्यासाठी. तेव्हा ती म्हणत असते, काय चहा एवढ्या लवकर? हा मग काय दुपारी चहा देणार आहेस का मला? नाही नाही, आम्ही सात आठ वाजता चहा पितो ना, म्हणून म्हटलं, मला आत्ताच चहा लागतो. तेवढ्यातच आता माया आजारपणाचं नाटक करते. तिथे असलेल्या झोपाळ्यावरच कणतच बसत असते. आई गो खूप दुखतंय, आई गो पाठ दुखते, कंबर दुखते, त्याचबरोबर इथे मला ना खूपच कणकणी आली, ताप भरलाय, डोकं दुखतंय, हे सगळं काही ती बोलत असते. तेवढ्यातच आता आजोबा म्हणतात, काय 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 हे कधीपासून व्हायला लागलंय? आणि तेव्हाच ती म्हणते, हे तुम्ही आल्यापासून. काय तुम्ही मी आल्यापासून व्हायला लागले म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं आहे? तेवढ्यातच आता हे बघा, माझ्यासारखं धष्टपुष्ट राहायचं असेल तर व्यवस्थित तोंड धुवायचं, व्यवस्थित पित्त बाहेर काढायचं आणि त्यामुळे माझ्यासारखं पहिलवानसारखंच राहतं माणूस इथे, असं आजोबा म्हणत असतात. तेवढ्यातच आता इथे जेद्या जेद्या चल तू पण तोंड धु बरं. आणि तेव्हाच इथे तो म्हणत असतो, नाही नाही इथे इथे अशा उघड्यावर नको, मी माझ्या खोलीमध्ये गेलं ना आम्ही दोघं नवरा बायको जोडीने तोंड धुयात. तेव्हाच आजोबा म्हणत असतात, अच्छा तुम्हाला इथे तोंड धुवायचं नाही आहे का?
सुनबाई, आज नाश्त्यामध्ये मी काही जास्त फारसं खाणार नाही आहे बघ. तेव्हा इथे ह्या दोघींनासुद्धा जरा बरं वाटत असतं, पण तेवढ्यातच आजोबा म्हणतात, फार नाही फार नाही, पण मी ना एक सात आठ थालीपीठं तरी नक्कीच खाईल बघ, तेवढे लाव माझ्यासाठी, आणि ते सुद्धा अगदीच व्यवस्थित पद्धतीने केलेले असावेत. काय समजलं का सुनबाई? हो हो सुनबाई सुनबाई करतील ना, असंच इथे सपना मुद्दामूनच म्हणत असते. तेवढ्यातच आता जी माया आहे ती म्हणत असते, नाही ना खूपच दुखतंय, खूपच त्रास होतोय, ताप आलाय, डोकं दुखतंय. तेव्हा ते म्हणत असतात, बरं बरं सुनबाई, तू एक काम कर, तू ना तुझ्या खोलीमध्ये जाऊन जरा पड, आराम कर, म्हणजे तुला जरा बरं वाटेल बघ, असं म्हणत असतात. तेवढ्यात आता इथे सपना जयद्याला म्हणत असते, जयद्या मम्मी जर बाहेर नाही ना आल्या तर तुझी काही खैर नाही बघ, त्या नाटक करतायत नाटक, समजलं तुला? रात्रीच बोलल्या होत्या की मी नाटक करणार आहे, मी आजारपणा आजारी पडण्याचं नाटक करणार आहे, समजलं? तेवढ्यातच आता इथे आजोबा म्हणत असतात, काय गे हे सुनबाई, तुलाच तुलाच फुलांची बाग तुलाच म्हणतोय मी, चल स्वयंपाकघर कुठे आहे ते दाखव. स्वयंपाकघर हे काय इकडेच आहे ना. तेव्हा ते म्हणत असतात, चल ना मग दाखव मला. मी मी हो हो मी येते ना, चला, असं म्हणूनच आता आजोबा आणि माया स्वयंपाकघराकडे निघालेले असतात. आणि तेवढ्यात ते जयद्याला म्हणतात, जयद्या लवकर जायचं आणि पंधरा मिनिटातच आवरून खाली यायचं, समजलं? असं म्हणून आता आजोबा आणि इथे सपना किचनमध्ये जातात. तर इकडे मस्त सत्याची मॉर्निंग झालेली असते आणि सत्याची मॉर्निंग झाल्यानंतर मंजू झोपलेलीच असते. तो सावकाश पद्धतीने नेट काढून घेत असतो आणि नेट काढल्याच्या नंतर बाजूला त्याला कुंडीमध्ये खूप सारे गुलाबाचे फुलं दिसतात. तेवढ्यातच तिथे असलेल्या गुलाबाच्या फुलांना तो पाहतो आणि लगेचच काही गुलाबाची फुलं त्यातून तोडून घेत असतो. आता हे गुलाबाची फुलं तोडल्यानंतर लगेचच मंजूच्या बाजूला जातो आणि काही फुलं इथे मंजूच्या समोर तो ठेवत असतो आणि तिलाच अगदी तोंडावर हात ठेवूनच तिच्याकडेच एकटक पाहत असतो. तिच्याकडे एकटक पाहिल्याच्या नंतर मंजू कधी झोपेतून उठेल आणि कधी हे गुलाबाचे फुलं पाहिल असंच त्याला झालेलं असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी ते होत असताना तो एकटक तिच्याकडे पाहतच असतो आणि तेवढ्यातच आता मंजूला जाग येते. मंजूला जाग आल्यानंतर सत्यासमोर असतो आणि तेव्हा तो तिला म्हणत असतो गुड मॉर्निंग. तेव्हा ती म्हणत असते हो गुड मॉर्निंग, पण काय रे सत्या असं का बघत होतास? तेव्हा तो म्हणत असतो असं का म्हणजे, मला तर गुड मॉर्निंग विश करायचं होतं तुला आणि म्हणूनच मी तुझ्याकडे बघत होतो काय. तेव्हाच ती म्हणत असते अरे पण सत्या किती उशीर झालेला आहे. तेव्हा तो म्हणतो एक काम करा, मी हे सगळं आवरतो, तुम्ही पटकन खाली जाऊन तुमचं आवरा, तुम्हाला जायचं आहे ना ऑफिसला. तेव्हा ती म्हणत असते मला बहुतेक आजसुद्धा साडीवरच जावं लागेल. तेव्हा तो म्हणतो का बरं, त्याची काहीच गरज नाही आहे, तुम्ही युनिफॉर्म घालून जा, मी बोलतो आजोबांशी, आणि त्यासोबत तुम्ही ड्युटीवर जाणार आहात ना, मग काय घालायचं आणि काय नाही ह्या गोष्टी तुम्ही ठरवायच्या ना, जा पटकन, असं म्हणूनच ती खाली निघून जाते. तर इकडे मस्त आजोबांनी सपनाला किचनमध्ये घेऊन गेलेले असतात. सपनाला किचनमध्ये घेऊन गेल्यानंतर आता ते म्हणत असतात आता हे किचन आहे, वा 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 वा, काय व्यवस्थित किचन ठेवलेलं आहे, नीट नेटकं सगळं काही व्यवस्थित. तेवढ्यातच सपना तिथून कल्टी करायचा प्रयत्न करत असते, पण लगेचच आजोबा बघतात आणि म्हणत असतात काय पदर पदर पदर.
तेवढ्यात लगेचच ती पदर डोक्यावर घेते. पदर डोक्यावर घेतल्यानंतर आता ते म्हणत असतात, इथे मला आणून सोडलंस का तू स्वयंपाकघरामध्ये? तेव्हाच आता ते म्हण ती म्हणत असते, नाही नाही, बोला ना, काय पाहिजे आहे? काय पाहिजे आहे म्हणजे काय पाहिजे आहे? चल लवकर ये इथे, आपल्याला काढा करायचा आहे. काढा कोणासाठी? चल मग काढा, तुझ्या सासूला बरं नाही आहे ना, मग हे बघ आपल्याला असा काढा बनवायचा आहे की ती पुढील पंधरा मिनिटातच बरी झाली पाहिजे, कळलं तुला? सपना म्हणत असते, हो का, मग त्यासाठी काय लागणार आहे? चल त्याच्यासाठी ना इथे एक पातेलं काढ. तेवढ्यातच आता सपना खूप मोठं पातेलं काढत असते. बाहेरून काही व वनस्पती, औषधी वनस्पती घेऊन येत असते, जसं की तुळस, गवती चहा आणि त्याचबरोबर काही पुदिन्याची पाने. आणि हे सगळं काही आणल्याच्या नंतर ती इथे आजोबांच्या हातात देते. अगं ए बाई, एवढं मोठं पातेलं कशाला हवंय? एवढं मोठं पातेल्यात काय करायचं आहे? चल ते ठेवून दे आणि छोटंसं पातेलं काढ. आता सपना ते पातेलं ठेवून देते आणि त्यानंतर अगदी छोटंसं पातेलं काढते. आता आजोबा तिथेच किचन कट्ट्यावर बसलेले असतात आणि सपनाला कसं करायचं, काय करायचं ह्या सगळ्या सूचना देऊन काढा बनवलेला असतो आणि तिला गाळायला लावलेला असतो. गाळताना म्हणत असतात, सांडून देऊ नको, चल घे आता, उचल तो काढा. असं म्हणून सपनाने तो काढ्याचा ग्लास बनवलेला हातामध्ये घेतलेला असतो आणि म्हणत असतात, चल तुझ्या सासूला देऊ नये. आता खरं तर सपना एकटीच निघालेली असते आणि त्यानंतर आजोबा म्हणतात, नाही नाही, तू एकटी जाऊ नकोस, तू एकटी जर गेली तर तुझी सासू प्यायची नाही, चल मी सुद्धा तुझ्याबरोबर येतो. तेव्हा सपना म्हणत असते, हो हो हो, बरोबर आहे तुमचं, तुम्हाला सुद्धा इथे माझ्याबरोबर यायलाच पाहिजे. असं म्हणूनच आता इथे आजोबा आणि सपना इथे मायाच्या खोलीकडे निघालेले असतात. माया अगदीच बडबड करत असते, हे थेरड आल्यापासून अगदी नाकात दम आणून सोडलाय, कधी जातंय काही कळत नाहीये. आणि मला तर काय म्हणे, नटवे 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 म्हणे का मला तर नटवे, बघ आता दाखवतेच ह्याला कसं नटवे म्हणते तर. काय करायचं काही कळत नाही, कुठून आले काही माहीत नाही. तेवढ्यातच सपनाचा आवाज आलेला असतो दारातून, कारण तिच्याकरिता काढा घेऊन आलेली असते, सोबत आजोबा असतात. आई, आजोबा आजोबा. तेवढ्यातच सपना डोक्यावर पदर घेते आणि झोपण्याचं नाटक करते. काय काय बरं वाटत नाहीये का तुला? बरं वाटत नाहीये? हां, बरं वाटत नाही, आणखी सुद्धा बरं वाटत नाहीये तुला? बघ आत्ता तुला लगेचच बरं वाटेल आणि अशी झटक्यास तू बरी होशील म्हणून विचार म्हणून सांगतो तुला की तू काळजीच करू नकोस. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता आजोबा म्हणत असतात. तू आत्ता बरी झालीस ना तर बघ लगेचच तू अशी दोन पायावर टुनटुन उड्या मारशील, फक्त आणि फक्त वीसच मिनिटात. त्यासरिता मी तुला तुझ्यासाठी काढा आणलेला आहे. तेव्हा इथे बघ तुला हे काढा प्यायला ना बरं वाटेल. तेव्हा ती म्हणते, तुम्ही आहेत म्हणून मला बरं वाटते, बघा तुम्ही जर नसतात ना तर मला अजिबातच बरं वाटलं नसतं, नाहीतर मी कधीच वर गेले असते. आणि तेव्हा इथे ते म्हणत असतात, हो का, वर गेली असतीस? असं मी बरं तुला वर जाऊ देईल एवढ्या लवकर? नाही नाही नाही, अजिबातच मी तुला एवढ्या लवकर वर जाऊ देणार नाही. बघच तू आता हा काढा पी आणि हा काढा जर तू प्यायलीस ना तर बघ कसं तुला झटकीपट बरं वाटत आहे. असंच आजोबा म्हणतात. काढा, हा हा औषधी वनस्पती काढा आहे, सगळ्या गोष्टीवर सगळ्या ह्याच्यावर हा रामबाण इलाज आहे, बघ तू एकदा पिऊन तरी बघ. असं म्हणूनच आता आजोबांनी तो काढा इथे तिला दिलेला असतो. तो काढा ती पित नसते, तिला खूप जास्त कडवट लागत असतो. पण आजोबा म्हणत असतात, नाही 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 नाही, अजिबात असं करायचं नाही. हा काढा व्यवस्थितच प्यायचा आणि त्याचबरोबर हा काढा संपवायचा. ह्या सगळ्या गोष्टी आजोबा इथे बोलत असतात. आता इथे मायाकडे शेवटी पर्याय शिल्लक राहिलेला नसतो, ती काढा पेते आणि आता आजोबा म्हणतात बघ आता वीस मिनिटात टुनटुन उड्या मारत बाहेर ये. लगेचच आता ती टुनटुन उड्या मारतच बाहेर येत असते आणि टुनटुन उड्या मारत बाहेर आल्याच्या नंतर अगदीच पुन्हा एकदा खूपच गोष्टीचा तिला त्रास होत असतो आणि खूप साऱ्या गोष्टीचा त्रास होताना होत असताना तशीच बाहेर येते आणि कणतच बसलेली असते. कणतच बसलेली असल्या कारणाने आता इथे आजोबा पुन्हा म्हणत असतात, अजून अजून तुला इथे बरं वाटत नाही आहे का? आणि त्याचबरोबर इथे बरं वाटायलाच पाहिजे. आणि तेव्हा कविसवी येतात. कविसवी आल्याच्या नंतर ते म्हणत असतात, काय झाले मम्मी तुला, काय झाले मम्मी तुला? तेव्हाच ती म्हणत असते, काय नाही गं बाई, काय सांगू आता मला काय होतंय काय नाही ते, आणि मला हे सगळं काड्यामुळे झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्या बोलत असतात. काय मम्मीला मम्मीला काय झाले, कोणी दिलाय मम्मीला काढा? आणि तेवढ्यातच आता इथे ते बोलत असतात, हा मम्मीला काढा ना आजोबांनी दिलाय, मम्मीला बरं वाटत नव्हतं. काय हो आबो आजोबा तुम्ही कसला काढा दिलाय मम्मीला? मी काढा विष दिलाय, विष तुझ्या मम्मीला विष दिले. काय मम्मीला तुम्ही विष दिले का आणि कशासाठी? काय रे बंड्या, तुला वाटतं का की तुझ्या आईला मी विष देईल म्हणून? मला काय समजलंस तू? असंच इथे आता आजोबा म्हणत असतात. नाही नाही आजोबा अगदीच तसं नाही आहे, पण तुम्ही मम्मीला असा कुठला काढा दिलाय? तेवढ्यातच आजोबा म्हणत असतात, अरे काय आहे ना, तुझ्या आईला पित्त झालं होतं, पित्त, आणि त्या पित्तामुळे मी इथे तिला तो काढा दिलेला आहे आणि तो काढा ती इथे पेत पिली आणि बघ आता कशी बरी वाटती. तुला अजून बरं वाटत नसेल तर आणखी काढा देऊ का मी? सांग माया, देतो मी लगेचच तुला सुद्धा अजून एक काढा देतो. आणि तेवढ्यातच आता इथे ते म्हणत असतात, नाही नाही त्याची काहीच गरज नाही, मला आता बरं वाटतंय, बरं वाटतंय ना, मग चल बरं उठ बरं सुनबाई, लवकरात लवकर मस्त थालीपीठं बनव बरं, खूप भूक लागलेली आहे. तेवढ्यातच आता इथे मंजू युनिफॉर्म घालून खाली आलेली असते आणि तेव्हा आजोबा म्हणत असतात, काय गे तुला मी कालच सांगितलंय ना हे असं पॅन्ट आणि शर्ट घालून माझ्यासमोर यायचं नाही म्हणून, व्यवस्थित साडी नेसायची आणि मज मगच माझ्यासमोर यायचं. तेवढ्यातच आता इथे सत्या म्हणत असतो, हे बघा आजोबा, त्या पोलीस ऑफिसर आहेत आणि त्यामुळे त्यांना ड्युटीवर जायचं असतं आणि ड्युटीवर जायचं असल्या कारणाने त्यांना हा युनिफॉर्म इथे घालावाच लागणार आहे आणि तेव्हा तुम्ही त्यांना असं नाही बोलू शकत. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता मात्र इकडे सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट झालेली असते ती म्हणजेच की आता मंजूसमोर इथे जे आजोबा आहेत ते तर इथे नमतं घेतलेलं असतं. तर प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इथे आजोबांनी असं सांगितलेलं असतं, काही जरी झालं तरीसुद्धा मी इथे चुलीवरचं जेवण जेवणार नाही आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मी जोपर्यंत या घरामध्ये आहे तोपर्यंत फक्त आणि फक्त चुलीवरचंच अन्न इथे शिजलं जाणार आहे, असं इथे आजोबांनी ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगितलेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो इकडे जेव्हा मंजू ही ऑफिसला चाललेली असते आणि मंजू ऑफिसला जात असताना आता इथे सगळ्यात भयंकर गोष्ट झालेली असते आणि ती तिच्यासमोर आलेली असते, ती म्हणजेच की एक मुलगा जो ड्रग्स घेत आहे तो तिच्या समोर आलेला असतो आणि तो मुलगा इथे ड्रग्स घेतोय. रिक- मंजू रिक्षाने चाललेली असते आणि रिक्षावाल्याला ती थांबवते आणि रिक्षावाल्याला थांबवल्याच्या नंतर तिच्यासमोर हे सगळं काही दृश्य इथे आलेलं असतं. तर प्रेक्षकांना अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन एपिसोडसोबत. तोपर्यंत पाहत रहा Constable manju.